कधी कधी काय होतं की तेच रवा पोहे उपमा खाऊन आपल्याला कंटाळा येतो. त्याच रवा आणि पोह्याचा आपण एक भन्नाट अशी रेसिपी केलेली आहे. आंबोळी मी इथे केलेली आहे. अगदी लुसलुशीत, मऊ आणि खूप वेळेपर्यंत मऊ अशी राहणारी आपली ही आंबोळी आहे. आणि त्यासोबतच मी चटणीसुद्धा केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि लुसलुशीत आंबोळी झालेली आहे. जर आपल्याकडे फर्मेंट करायसाठी पण वेळ नसेल आणि लगेच आपल्याला हे खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथे मी 1 कप suji घेतलेला आहे, 3/4 कप पोहे घेतलेले आहे. छान दोन्ही पदार्थ आपल्याला छान मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यासोबत इथे अर्धा कप दही टाकले आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे पाणी मी परत एकदा वाटण जेव्हा करत होती, मिक्सरमध्ये जेव्हा वाटत होती तेव्हा पण इथे पाणी टाकलेलं आहे. मला ते घट्ट वाटत होतं म्हणून मी इथे पाणी टाकलेलं होतं. आणि आता पण हे आपण छान भांडं स्वच्छ धुवून पाणी टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला थिक वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, कारण की इथे रवा छान मुरतो, पाणी पाणी ऑब्झर्व करतं, त्यामुळे पाणी हे ऑब्झर्व झाल्यामुळे घट्ट हे बॅटर तयार होतं. त्यामुळे अजून मी इथे पाणी टाकून घेतलं होतं. छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथे इनो टाकायचं आहे आणि हो, इथे मी मीठ टाकायला विसरले होते आणि सांगायचं पण विसरले होते. त्यानंतर मी इथे मीठ टाकलं होतं आणि त्यानंतर मीठ आणि इनो मी टाकलं होतं. त्यानंतर इनो टाकल्यानंतर लगेच त्याला फेटून घ्यायचं आहे. छान थोडं इनो ॲक्टिवेट होतो आणि फ्लफी असं बॅटर आपलं तयार होतं, बघू शकता. आता लगेच आंबोळ्या करायच्या आहे, जास्त वेळ नाही लावायचा आणि छान तवा तपू द्यायचा आहे आणि हलक्या हाताने पळीच्या साहाय्याने गोल अशी आंबोळी टाकून घ्यायची आहे. छान बबल्स येतात. हे जेव्हा प्रोसेस आंबोळीला असे छान जाळ्या पडतात, छान एक साईडला आंबोळी होऊ द्यायची आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला वाटलं तर त्याला टर्न करायचं आहे, थोडंसं शेकून घ्यायचं आहे. आंबोळीला खूप छान जाळे अशा पडतात आणि अगदी आपले आंबोळी जाळीदार होते. बघा, मी 2-3 तुम्हाला करून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला आंबोळी फैलून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम इथे हाय ठेवायचा आहे. तुम्ही इथे तेल कमी किंवा जास्त वापरू शकता. मी इथे थोडं तेल वापरलं आहे, पण नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे ते भरपूर वाटतं, त्यामुळे शक्यतो कमीच तेल टाका आणि छान आपल्या आंबोळ्या जाळीदार अशा बनतात. बघा किती सुंदर एक साईडला होऊ द्यायचं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, त्यानंतर टर्न करून घ्यायचं आहे. अगदी 5-10 मिनटात आपल्या आंबोळ्या तयार होतात. मी सर्वच अशा पद्धतीने करून घेत आहे आणि छान आंबोळी एक साईड होऊ द्यायची आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी छान जाळी आपल्याला आंबोळीला पडलेली आहे, बघू शकता. गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे त्याला शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर एक साईड शेकली तरी ही आंबोळी अगदी छान टेस्टीच लागते. आणि यासोबत बघू शकता किती सुंदर आपली आंबोळी जाळीदार आणि लुसलुसीत झालेली आहे. त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणीसुद्धा करणार आहे. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, फुटाणा डाळ घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहे. छान मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे दहीसुद्धा वापरू शकता. छान असं बारीक असं चटणी आपली तयार आहे. इथे तुम्ही याला वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान तडका देऊन द्यायचा आहे. इथे जिरे मोहरीचा मी इथे तडका दिला होता. आणि हो, रेसिपी आवडल्यास like, share, subscribe. Bye bye.